नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव कसे होते याच्याविषयीच्या सविस्तर चर्चा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कांदा असेल यांचे बाजारभाव, आवक, त्याचबरोबर कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव याच्यावरची चर्चा करत असतो. आज आपण बघूया महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने होता. महाराष्ट्रात आज सगळीकडे सोयाबीनचा बाजारभाव स्थिर असल्याचं दिसत आहे. 42, 43, 44 रुपये इथपर्यंत बाजाराची रेंज गेलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरातील आजचा सोयाबीन बाजारभाव जर बघितला तर सर्वाधिक बाजारभाव 4185 रुपये, अहमदनगर सर्वात कमी बाजारभाव, वरोरा 3600 रुपये, अहमदनगर 41 रुपये, अमरावती 40, बार्शी 36, जिंतूर 40, कळंब 40, कारंजा 41, खामगाव 40, मलकापूर 40, नागपूर 41, रिसोड 40, वणी 40 अशा पद्धतीने होते. सरासरी बाजारभाव जर बघितला तर आज बाजारभाव प्लस असल्याचे दिसत आहे. नागपूरमध्ये 4131 सर्वाधिक बाजारभाव, त्याचबरोबर अमरावती या ठिकाणी 4120 सर्वाधिक बाजारभाव, मलकापूर 4211, त्यानंतर कळंब 4400 रुपये हा सर्वाधिक बाजारभाव होता. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजाराचे लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर सोयाबीन कांदा बाजारभावातील ट्रेंडिंग बाजारभाव व कमी बाजारभाव, जास्त बाजारभाव हे सविस्तर बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी मिळेल. आज बघूया आजचे बाजारभाव. लासलगाव विंचूर या ठिकाणी 720 क्विंटल बाजारभाव मिळालेला आहे. किमान बाजारभाव 3000 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 4285 रुपये, सर्वसाधारण बाजारभाव जे होते 4200 रुपये. लासलगाव विंचूर ही नाशिकमधली सर्वात महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. कांदा असेल, सोयाबीन असेल याच्यासाठी आज सर्वात महत्त्वाची ही बाजारपेठ आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे इथे आवक आलेली आहे 1408 क्विंटल. माजलगाव या ठिकाणी 3500 रुपये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त दर 4146 रुपये. सर्वसाधारण बाजारभाव जो होता माजलगाव 4051 रुपये. माजलगावचा विचार जर केला तर माजलगावमध्ये आवक वाढल्याचे दिसत आहे. येत्या काही दिवसांमध्ये इथे बाजारभावसुद्धा अजून वाढण्याची शक्यता आहे. केंद्राचं जे बदलते धोरण आहे याच्यानुसार सोयाबीनची जर आवक कमी झाली तर बाजारभाव वाढणार आहे. उदगीर या ठिकाणी 4000 क्विंटल आवक आलेली आहे. आवक वाढल्यामुळे बाजारभाव स्थिर असल्याचे दिसत आहे. 41 रुपये 4200 रुपये इथपर्यंत बाजारभाव स्थिर आहे. सर्वात कमी बाजारभाव 4100 रुपये, सर्वात जास्त बाजारभाव 4225 रुपये, सरासरी बाजारभाव 4162 या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे इथे बाजारभाव आहे आवक 6000 क्विंटल, सर्वात कमी बाजारभाव 3770 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 4220 रुपये, सर्वसाधारण दर जो आहे तो 4050. आवक आलेली आहे या ठिकाणी 6000 क्विंटल. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव व लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.